नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर बघा, आज आपण बनवणार आहोत भरवा कारले. तर मस्त असा मसाला तयार करून आपण हे भरले कारले करणार आहोत, कडू न होणारे. तर चला मग साहित्य बघूया. इथे मापाच्या कपाने 1 कप भरून मी शेंगदाणे घेतलेले आहे. शेंगदाणे आपण खमंग भाजून घ्यायचे, तुम्ही कमीही घेऊ शकतात शेंगदाणे. तर हा मसाला आपण करून पण ठेवू शकतो इतर भाज्यांसाठी. तर बघा, शेंगदाणे खमंग भाजून झाले, थंड झाले की साल काढून घ्यायची. खलबत्त्यात किंवा मिक्सरमध्ये हे आपल्याला कुटायचे आहे. तर मी इथे खलबत्त्यात जाडसर थोडेसे कुटून घेते. बघा, थोडेसे कुटून झाले की यामध्ये 7-8 लसणाच्या पाकळ्या टाकायच्या. इथे छोट्या पाकळ्या आहे म्हणून मी 10-12 टाकलेले आहे, गावरानी पाकळ्या आहे. त्यानंतर आपल्या आवडीप्रमाणे तिखट टाकायचं. मी इथे 2 चमचे तिखट, थोडं पाव चमचा हळद टाकलं, अर्धा चमचा जिरं, 1 चमचा धना पावडर टाकलं आणि परत हे थोडंसं कुटून घेतलं. मस्त हे सगळं कुटून झालं की यामध्ये चवीप्रमाणे मीठ टाकून घ्यायचं आणि बारीक कापलेली कोथिंबीर टाकायची, म्हणजे छान सगळं मसाला तयार होतो आणि छान चव येते ह्या मसाल्याला. हा आपला मसाला तयार आहे. ह्या मसाल्यामध्ये तुम्ही कारली, वांगी, भेंडी असे बऱ्याच भाज्या बनवू शकतात. तर हा मसाला आपला तयार आहे. इकडे मी बघा पाव किलो कारले घेतलेले आहे गावरानी, हे छोटेवाले कारले आहे. कारले स्वच्छ धुवून घ्यायचे 3-4 वेळा. त्यानंतर असे बघा कापून घ्यायचे आहे आणि मधून त्याला कट करायचं आहे. तर सगळे कारले आपल्याला अशा पद्धतीने कापायचे आहे. हे सगळे कारले कापून झाले की यामध्ये बघा अशा बोटाने आपल्याला ह्यामध्ये मीठ लावून घ्यायचं आहे, जेणे याचा कडवटपणा कमी होतो. सगळ्या कारल्यांना आपण इथे मस्त असं मीठ लावून घेणार आहोत आणि एक 5 मिनटं ठेवायचे असे. त्यानंतर गॅसवर कढई ठेवायची, थोडंसं तेल टाकायचं 1 हात चमचाभर आणि हे सगळे कारले असे ठेवून घ्यायचे आणि आपल्याला हे वाफवायचे आहे. तर ह्या कारल्यांवर मी थोडंसं पाण्याचा सबका देत आहे, खूप जास्त पाणी टाकायचं नाही आणि झाकण ठेवून अगदी लो फ्लेमवर हे आपल्याला कारले वाफवून घ्यायचे आहे, म्हणजे शिजवायचे आहे. आणि मध्ये आपण एक दोनदा चेक करून खालीवर करत हे कारले वाफवून घ्यायचे आहे. साधारण हे 70 ते 80% तरी शिजले गेले पाहिजे. मी इथे बघा मस्त कारले शिजून घेतलेले आहे 80% आणि त्यानंतर एका ताटात काढायचे, हे थंड करून घ्यायचे. कारले थोडे थंड झाले की ते आपल्याला पिळायचे आहे बघा, म्हणजे ह्यामध्ये ना रस तयार होतो असा तो निघून जातो, कडवट रस निघून जातो आणि कारले मग कडू होत नाही बघा. तर अशा पद्धतीने हे सगळे कारले जे आहे पिळून घ्यायचे आहे हाताने. खूप असा प्रेस करायचं नाही, हलक्या हाताने प्रेस करून हा रस काढून घेतला. इथे आता हे कारले आपल्याला जो मसाला आपण तयार केलेला आहे शेंगदाण्याच्या कूटचा तो आपण यामध्ये भरून घ्यायचा आहे बघा. असं व्यवस्थित मस्त दाबून छान असं भरपूर सारण यामध्ये टाकून भरून घ्यायचं आहे. तर इथे हे सगळे कारले असे भरून घेणार आहे मी. सगळे कारले भरून होत आहे तोपर्यंत आपण गॅसवर कढई गरम करायला ठेवायची आणि हे कारले सगळे आपल्याला त्यामध्ये ठेवून घ्यायचे आहे. सगळे कारले मस्त छान असे ठेवून घेतले की अगदी लो फ्लेमवर आपल्याला हे शिजवायचे आहे. तर सगळे कारले ठेवून झाले की यावरून आपल्याला 2 ते 3 पळी असं तेल सोडून घ्यायचं आहे बघा मस्त.
तुम्हाला जास्त तेल आवडत असेल तर जास्तही टाकू शकता किंवा कमीही टाकू शकता, किंवा हे तुम्ही कुठल्याही असं पॅनवर पण कारले ठेवून तयार करू शकता. इथे मी अगदी एखाद मिनिटच झाकण ठेवलं, त्यानंतर झाकण काढून घ्यायचं आणि अगदी लो फ्लेमवर आपल्याला हे कारले मस्त तयार करायचे आहेत. एकदम हलक्या हाताने आपल्याला हे उलटून पालटून चारीकडून मस्त असे खरपूस शेकून घ्यायचे आहे बघा. आणि एकदम लो फ्लेम ठेवायची म्हणजे छान कुरकुरीत कारले तयार होतात. असे मी सगळे चारी बाजूने कारले छान असे कुरकुरीत करून घेते आणि हे गरमागरम कारले आपले तयार झालेले आहे. यावरून बारीक कापलेली कोथिंबीर टाकूया. भाकरी चपातीसोबत खाऊ शकतात, वरण भातसोबत तोंडी लावायलाही छान लागतात हे कारले. नक्की अशा पद्धतीचे करून बघा. माझ्या सासूबाईंनी ही रेसिपी मला शिकवलेली आहे. अतिशय पारंपरिक आणि मस्त लागतात हे कारले, कडू न होता हे कारले तयार झालेले आहे. रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. आज वेळात वेळ काढून तुम्ही माझी रेसिपी बघितली त्याबद्दल मनापासून धन्यवाद.